आत्ताची जी निवडणूक आहे ती खरं म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर व्हायला पाहिजे, परंतु
अहो, विकासाच्या मुद्द्यावरच स्पीकर लावून बोंब बोलते ते. काय विकास झाला विचारतोय.
नाही नाही पण विकास काही झालाच नाही मुळात पंढरपूर तालुक्याचा म्हणावा असा.
हा.
कारण तर दोन हजार नऊ सालापासून भारतना नाम
नऊ सालापासून नाही, सत्तर वर्ष झालं विकास काय झाला? तीर्थक्षेत्र आहे पंढरपूर.
नाही नाही पंढरपूर तीर्थक्षेत्र म्हणून जर विकास जर बघितला तर शून्य टक्के विकास आहे. ही कोट्यावधी रुपये आलेत असे सांगतात, परंतु अद्याप काय ग्राउंड लेवलला म्हणजे जमिनीवरती काहीच विकास येतच नाही. कुठेही कुठल्याही पेठेत जावा, कुठल्याही उपनगरात जावा, तिथले जे रस्ते ते खड्ड्यात रस्ता का रस्त्यात खड्डा आहे ते समजून येत नाही. त्यामुळे विकास तर झाला नाही. ही विकासाच्या गप्पा जी मारते ही सगळं पूर्ण पूर्ण चुकीचं आहे. आणि ह्या पंढरपूर तालुक्यातल्या जनतेला किंवा मंगळवेढा तालुक्यातल्या जनतेला मग कोण पाणी प्रश्न असेल, कोण एम I D C असेल, हे जे नावाखाली फक्त मूर्ख बनवायचं काम या सगळ्याच पुढाऱ्यांनी आता सध्या काम चालू केलेलं आहे. विकास म्हणजे विकास कुठंच काय नाही.
बरोबर आहे, बरोबर. मतदान कोणाला करणार आहे मला?
नाही मतदान आता म्हणजे कसं आहे, अं, ह्या साडेतीन वर्षामध्ये चालू जे आमदार आहेत समाधान दादा आवताडे, आता हे सांगतात कोट्यवधी रुपयाचे काम आणली. आता कोट्यवधी कामं कुठं आणली ती ती दिसत नाही. ती फक्त फक्त हे जे यांची जी कामं दिसतात ती प्रत्येक गावात जे फलक लावले त्या फलकावरती दिसतात, ह्याच्यापेक्षा दुसरं काय दिसत नाही. आता हे एम I D C एक सांगतात, आता त्यांचं फलकावर असतं एम I D C आणली, M I D C M I D C कुठं त्यांनी मंजूर केली तर काशीगावमध्ये. मला सांगा, काशीगाव हा सुजन म्हणजे सुपीक असा भाग, त्यामध्ये आत्ताचे लाखो रुपयांची डाळिंब असतील, त्यांचं द्राक्ष असेल, अशा पद्धतीचं उत्पादन घेणारे शेतकरी, आणि त्या शेतकऱ्याच्या तुम्ही जमिनी घेणार म्हणजे त्या जमिनी पडीत पाडणार आणि एम I D C म्हणणार म्हणजे शेतकऱ्याला तुम्ही नागवा करणार आणि तरुणांना गाजर दाखवणार, ही कुठली तुमची काम करण्याची लोकशाहीची पद्धत?
आता कुठल्या उमेदवाराचा वार आहे?
नाही, वारं सांगू नका. आता कसं आहे, आवताडेचं काम बघितलंय, त्याच्या अगोदर त्यांच्या विरोधात उभे असलेले हाताकडून म्हणजे बीआरएस पक्षाकडून हाताकडे आलेले भगीरथ भालकेचं पण काम बघितलंय, त्यांना पण जनतेनं कारखान्याचं चेअरमन केलं होतं. हा, त्यांनी कारखान्याचं चेअरमन का असताना काय काम केलं, त्याच्यामुळे लोकांनी त्यांना पाडलं मागच्या वेळेस. आता माझं एक वैयक्तिक मत आहे की आता भगीरथ भालकेला पण निवडून लोकांनी म्हणजे कारखान्यात देऊन बघितलं, चार संधी देऊन बघितली, आवताड्याला सुद्धा संधी दिली. आपला नवीन माणूस आहे शरदचंद्रजी पवार साहेबांचा अनिल सावंत, त्यांना संधी द्यावं.
कशाबद्दल?
आता कोणाचं वार चालू आहे निवडणुकीचं?
पंजा.
पंजाचं.
हा.
कशा पाय?
विकासाचे काम करायला लागले ते.
कधी काम केले मागच्या अडीच वर्षात? कधी काम केलं? अडीच वर्षात उभाटा होता, काय काम केले? एखादं तर काम सांगा की त्याच्यात. काम केलंय म्हणताय तुम्ही, ठीक आहे, पण एक तर काम सांगू शकताय का तुम्ही?
हा. त्यांच्या पप्पांनी केलेले.
हो, थांबा जरा. काय केलंय ते तर सांगा, एक काम सांगा हो त्याच्या.
आमदार भालके साहेबांनी केले, भरपूर कामं केले.
अहो पण काय केलंय? काय एम I D C आणली का काय पंढरपूरचा विकास केला?
हा हा.
हे कुकुट हाय असा चाळीस वर्ष झालं. तुम्ही काम केलंय म्हणताय, ठीक आहे ना?
बोला, एक तरी काम सांगा फक्त. ठीक आहे तुमचा पंच, ठीक आहे, आम्हाला आमचं सहकार्य पंचाला हा. एकच काम सांगा.
यातलं काय आपल्याला नॉलेज नाही, पण असं पब्लिक.
बरं का.
कशाचं काम चांगलं झालंय?
काय नाही, कारखान्यात चांगलं सांभाळलेलं आहे त्यांनी बरं का.
पांडुरंगाचा देऊळ ऐकला, हे काम चांगलं झालंय काय?
ऐकू द्या बरं, काम चा काम चांगलं झाले ते.
हा,
नि- निष्ठावंत कार्यकर्ता आहे मी.
कशाचा कार्य करताय?
मी निष्ठावंत कार्यकर्ता आहे मालकाचा. आमदार सुध सुधाकर पंत परिचारक.
कुठल्या कुठला कार्य करताय? हा, आता कोणाला सहकार्य करणार?
हा, त्यांचं कार्य. आता काय
परिचारक कोणाला सहकार्य करणार? बालक्याला करणार का आवताड्याला करणार?
ते समाधान आवताडे करणार बरं का.
होय, कशावर
हा. आता त्यांची या दोघांची एकी झालेली आहे ना.
येते झाली आहे अशी येते जवळजवळ सात वर्ष झाले येते.
हा. आहे बरोबर केले उशीर.
लोकसभेला कोणाला सहकार्य केलं?
पुणे मी मी केले की समाधान आवत
परिचारकनं लोकसभेला कोणाला सहकार्य केलं?
समाधान आवताड्याला केलं.
समाधान आवताडे लोकसभेला उभा राहिला होता काय?
राहिला नव्हता मी. केले व्यवस्थित बरोबर झालं.
कोण उभं राहिलं होतं लोकसभेला?
सात सातपुते होता हो.
मग तुम्ही कसलं कार्य करताय?
असं ते.
बंडल वरले कार्य करताय का तुम्ही?
नाही नाही नाही, बंडल वगैरे कसं कार्यकर्ता नाही नाही नाही.
मग तुम्ही कसं कार्य करताय म्हणताय?
करू करू काय ते करू.
नाही, तुम्ही निष्ठावंत कार्य करताय म्हणला.
नॅशनावर तर कार्यक्रम मालकाचा आहे, मालकाचा.
मालकाच आहे, मग मालकानं सहकार्य कुणाला केलं लोकसभेला?
हा. ते समाज ह्याला गेलाय, सातपुत्याला गेलाय.
होय, मग कस काय पडलं सातपुते?
आता पडला तर काय करायचं, नियोजन झालं नाही त्याचं.
हा,
नियोजन केलं नाही बरोबर.
कुणी नियोजन करायचं होतं?
आता व्यवस्थित होऊन जाईल काम.
कवा
आता
कवा होईल काम?
होईल.
काय विकास पंढरपूरचा कसा चालू आहे? काय चालू आहे?
आहे, बरं आहे, चांगलं आहे.
चांगला आहे. कुठं आहे विकास?
हम्म?
विकास कुठं आहे पंढरपूरचा?
उपनगरात आहे.
विकास चालू आहे म्हणून आता विकरवर चालू आहे. आता विकास काय झालाय काय नाही एवढं सांग.
चालू आहे की उपनगरात, बघा की जाऊन.
नाही, विकास झाला हे कुठं काय केलंय काम हे सांगा.
काय केलं तर उपनगरात भरपूर कामं केले.
अहो एक तरी काम सांगा मला. होय, काम केलंय ठीक आहे ना.
त्या
मग हे असं एवढं मोठं खड्डा आहे तर महानगरपालिकेच्या पुढं.
उपनगरात उपनगरात गार्डन, बाग बगीचा, टाकीची कामं चालू आहेत भरपूर.
अहो गार्ड बाग बगीचा करून काय करताय? हे बाग बंद आहे तर वीस वर्ष झालं.
होय.
हे दोन एकराचा जागा बंद आहे, वीस वर्ष झालं त्याला कुलूप आहे. काय विकास आहे पंढरपूरचा? आहे का नाही?
त्या पण आहे की विकास, बरोबर आहे.
पाच वर्ष झालं बंद, मग काय विकास आहे म्हणताय? केला विकास
ऐका तरी त्या मानाने चांगला विकास.
काय आहे सांगा ना. पंढरपुरात नाकाला पदर लावून बाया चालल्या ककुट्यानं आणि विकास आहे म्हणताय तुम्ही.
काय करायला पाहिजे म्हणताय, तुमचं म्हणणं काय?
हे काय आमचं म्हणणं काय काय विकास आहे हे सांगा हो तुम्ही. आमचं म्हणणं काय नाही, आमचं म्हणणं काय नाही.
विकास चांगले,
तुम्ही विकास केलाय म्हणताय, काय विकास आहे हे सांगा आमचं फक्त.
चांगला विकास केलाय तरी त्याच्या मानानं त्यांना मिळालेल्या
अहो बाग बगीचा केली का म्हणताय तुम्ही? दहा वर्ष झाले ही बाग बंद आहे.
त्यांना मिळालेल्या कालावधीच्या मानाने त्यांनी विकास केलेला आहे आता चालू आमदारांनी.
होय,
हम्म.
पहिले मग ते आता काय तुम्ही कुठली गोष्ट काय एक वर्षात दोन वर्षात होत नाही.
अहो पन्नास वर्ष झाले मी पंढरपूर बघतोय असंच आहे. आणि तुम्ही म्हणताय विकास केलाय, काय विकास केलाय?
होणार होणार होणारच ना.
झालेली कामं बंद पडली ती. आताच्या पुढाऱ्यांनी झालेली कामं बंद पडली. ही बाग दहा वर्ष झालं बंद आहे.
बरोबर आहे.
आता वरच ती तुळशीवन धरण बंद पडलं आणि कोण म्हणतं चालू आहे?
कोण मग चालू
बघून या जाऊन तुम्ही.
बंद पडलं म्हणजे काय?
हा? बंद आहे आता सध्या.
बंद कसं काय? पहिलं त्याचं व्यवस्थित त्यांनी काम व्यवस्थित न केल्यामुळे बंद पडलं. त्यांनी कामाचा दर्जा व्यवस्थित नव्हता.
हा, आता तुम्ही अध्यक्ष जाऊन बघून या बंद आहे का चालू आहे काय काय.
पंढरपूरचा विकास झालेला आहे, फक्त पुढाऱ्याचा नेत्याशीचा विकास झाला आहे, जनतेचा नाही.
हा,
जनता अशीच आहे भूकमरी आणि व- काय म्हणते ते ती रोजंदारीवर मरणारी, रोज रोज हुडकणारी, अ, रोज मरा आणून खाणारी, ती अशी त्यांचा विकास झालेला नाही. नेत्याचा विषय विकास भारी झालेला आहे.
आता वार कोणाचा आहे?
आता वारं वारं सगळ्याच आहे हो, सगळीच लागली ती उड्या मारायला. नोटाचा खेळ सगळा चाललेला आहे. हा, इथं काय कोण ज- मतदाराच्या जीवावर ह्यांचा खेळ चालला नाही, फक्त नोटाच्या जीवावर खेळ चाललाय. हा?
नोटा या जीवावर किती दिवस चालणार?
नो नोटा ह्यांना वरनं येते त्या काय तुमच्याकडनं ल- अं, बाहेरनं काढलेलं गा गावगाबाळ आहे ती निघतं या काय शासनानं दिलेलं आहे तर काय नेतं बी देतात. मु- काय त्या काँग काँग्रेसच्या काँग्रेसच्या नाना पटोळेचे ऐक ऐकून घ्या की.
अहो कोणाला देते? मी काय विचारतोय तुमच्या लक्षात आलं, कोणाला देते?
आ, जातो ती सांगतो ना, त्या नेत्याच्याच खिशात जाते, तर नेत्याच्याच घरात जाते. तिथं ब- काय म्हणते ते ती अं, ह्याच काय म्हणते ते प्याव प्याव भरलेला आपण आपण म- आपल्या भाषेत म्हणतो प्याव, काय असतं त्याचं, ती ती भरलेलं आहे इथं. नेत्याशींच्या विरोधी पक्षाची हेलिकॉप्टरच्या बॅगा चेक होत्या त्या. हा, नरेंद्र मोदीजीच्या बॅग चेक होत नाही. सोलापूरला काल परवा येऊन गेला म- विमानतळावर, त्याची का झाली नाही चेक बॅग? हा, फडणवीस येऊन गेला, त्याची का बॅग चेक झाली नाही?
कोण म्हणतो झाले नाही?
अजित पवार येऊन गेला, त्याची का झाली नाही?
कोण म्हणतो झाले नाही?
अजित पवारांना खायचं सामान दाखवलं.
मी दाखवू का व्हिडिओ चेक झाली का नाही ते?
अ- अजित पवारांना खायचं सामान दाखवलं, खायचं नोटाचं सामान दाखवलं नाही.
मी काय सांगतो, दाखवू का व्हिडिओ चेक झाली का नाही?
बरं, ते त्याच्या अगोदर बी त्याच्या अगोदर बी लोकसभेच्या टायमाला मुख्यमंत्री शिंदेच्या बॅगा का चेक केल्या नाही त्या?
काय चेक झाली का नाही व्हिडिओ दाखवू का तुम्हाला?
किती बॅगा गेल्या होत्या? सिक्युरिटी गार्ड मागचं जे होतं त्यांनी बॅगा एका एकानं दोन दोन बॅगा दोन हातात कॅरी केले त्या. त्या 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 का बॅगा चेक झाल्या नाही त्या?
जनतेलाच वाटलं असेल तुमच्याकडे आलं काय?
आ- आमच्याकडे नाही की साताऱ्यात गेल्या, साताऱ्यात गेल्या मुख्यमंत्री शिंदेच्या बॅगा, त्या का चेक झाल्या नाही त्या?
हा, जनतेकडे आला असेल काय तर.
हा? अहो, ही सरकार जी आहे ना, ही गोरगरिबाच्या आणि सामान्य माणसाच्या मुळावरचं सरकार आहे. ही धनदांडग्याचं सरकार आहे.
मग आता यायला पाहिजे कुठलं सरकार?
हा, आता सामान्य माणसाला आणि शेतकरी वर्गातला या ग- सामान्य म- अ, न- उमेदवार निवडून यायला पाहिजे आणि जनतेने बी त्याच्याकडे ध्यान दिलं पाहिजे.
मग आता सरकार कोणाला यायला पाहिजे तुम्ही नेमकं सांगा.
अहो, ते मी पक्षाचं कोणत्याच नाव घेत नाही. हा, पक्ष सगळं सारखंच आहे, कोणच आवडा निवडायला वेगळा नाही, सगळे सारखे आहे ते. हा, प- पुढारी हो का जो अडचणीत असतो तो खाली नमूनच पाया पडत असतो, खाली वाकून.
पुढारी कशावरून सारखं नाही? काय पुढारी सगळं सारखंच की
हा, सगळे सारखेच आहे ते, एकाच माळा जायचं.
कोणी जाऊन द्यायचं
हो का, सगळं काँग्रेसवाला तसलाच आहे, बीजेपी वाला तसलाच आहे, बाकी ती घड्याळवाला तसलाच आहे, दुसरा ती दुसरा धनुष्यबाणवाला तसला आहे. या सगळे सगळे एकाच माळाला म्हणे तर कोणच आवडा निवडायला राहिलेला नाही. ही फक्त जनतेच्या मुळावर बसलेलं सरकार आहे, जनतेसाठी नाही.
कसं निवडून द्यायचं यांना?
जनतेने विचार करायचा त्याचा, जनतेने करायचा.
पैसे घेऊन द्यायचं कसं द्यायचं?
आपल्याला रोजगार पाहिजे, आपला कुटुंब चाललं पाहिजे, आपल्याला आपलं मुलाबालाचं शिक्षण झालं पाहिजे, या आपल्या जी काय आर्थिक अडचणी आहेत त्या सुटल्या पाहिजे, ती ते सोडवणारं सरकार पाहिजे. हे असलं सरकार ना की एका हातानं द्यायचं द्यायचं. लाडकी बहीण इकडे घ्या जरा मागे, लाडकी बहीण काय लाडकी बहीण दोन वर्ष अडीच वर्ष आता मोठ्या तोंडानं सांगतोय फडणवीस बिन शिंदे बी अडीच वर्षापासून आम्ही विकास केला.
हा, असं बरोबर.
काय विकास केला? कुणाला केला विकास तू? अडीच वर्षात का लाडकी बहीण सुचली नाही ह्याला?
मग आता उबाठा तीन हजार देतो म्हणलाय.
हा मताचा मतासाठी मतासाठी ते लाडकी बहीण सुचली काय?
आता उबाठा तीन हजार देतो म्हणलाय, कसं?
अहो तीन नाही तू पाच बी देशील, पण डिसेंबरच्या नंतर सगळंच बंद होणार.
खटाखट खटाखट तीन हजार देतो म्हणले.
मत पडली उद्या नोव्हेंबरच्या वीस तारखेनंतर, नोव्हेंबरचं डिसेंबर पासून सगळंच बंद होणार.
होय,
ह्यांचंच घर ह्यांचीच घर भरणार आहे ती. आणि स्व मी स्पष्ट सांगतो, ह्या फडणवीसचं जर भाजपचं जर सरकार येऊनच लागतं या, ही जनतेने विचार केला पाहिजे.
कशा पायी येऊ नये?
हा अहो हो का, तुम्ही पंढरपूरवाले, मी ग्रामीण भागातला आहे, तुम्ही शहरी आहे.
कशा नाही, कशा पायी येऊ नये?
हा येऊन ही मुळावरचं सरकार आहे म्हणून सांगतो, जनतेच्या मुळावरचं सरकार आहे.
कुठलं सरकार यायला पाहिजे?
फडणवीसने जनतेचा विकास काय केला हे सांगा.
अहो, उबाट्याचं सरकार आलं
हा चारशे रुपयाचं सिलेंडर आज अकराशे हजार अकराशे रुपयाला आहे.
काय
हा आज त्याला जे सण दीपावली दीपावली बघून दीपा दीपावलीच्या अगोदर तेलाचा डबा चौदाशे रुपयाला होता, चौदाशे पंधराशे रुपयाला मिळत होता.
नाही, मागल्या अडीच वर्षात उबाट्या सरकार होतं त्यावेळेला कमी झालं नाही. हे क्या- क्या हा,
दीपावलीचा सण बघून आज बावीसशे एकवीसशे रुपयाला तेलाचा डबा आहे. काय जनतेनं काय खावा? हा तुला तुम्हाला तुम्हाला जनतेच्या टॅक्स मधनं जमा झालेला ऐका हो आमचा, तुमचा तुमचा ऐकू नका, आमचा ऐका.
मागल्या दिवाळीला किती किती हजार होत? आता एकशे तीस रुपये तेल आहे.
हा तुम्हाला जनते प्रत्येक मंत्री, पुढारी, आमदार, खासदार तुम्हाला जनतेच्या टॅक्स मधनं गोळा झालेल्या पैशावर तुम्ही जगताय. तुम्ही खिशातला तुम्ही खिशातला एक रुपया खर्च करत नाही कशाला.
कोण जगतंय?
बाहेर दौऱ्याला गेला तरी बी तुम्ही सरकार सगळं जनतेच्या पैशावर खर्च करताय. जनतेनं कुठलं आणायचं?
हा,
तुम्हाला एक रुपया खर्च परपंचासाठी एक रुपया तुम्ही खर्च करत नाही. हा दोन दोन तीन तीन लाख रुपये पगार घेताय.
बर.
पंधरा साडेसातशे रुपयाला तीन महिना साडेसातशे रुपयाला तीन महिन्याचा रिचार्ज मिळतोय.
अहो, हे जवळ धरून सर ऐकू येत नाही.
तुम्हाला पंधरा हजार रुपये महिन्याला मोबाईल टॅक्स कशाला पाहिजे? कशाला पाहिजे? जनतेची लूट आहे का काय आहे हे?
आता जा- जाऊ दे, हे झालं.
हा अहो सरकार सरकार सामान्य माणसाचं सरकार आहे.
सरकार कुठलं यायला पाहिजे? अहो, सामान्य माणूस आहे कुठं?
हा मग आता ती जनता ओळखती कोण आहे सामान्य, ती जनता ओळखती या कोण आहे सामान्य, ती जनता ओळखती या.
हा हा?
हा ही सगळे लांडगायचं लांडग तोडून खाणार, लक्ष देणार.
अहो, कोण लांडगा ही तर सांगा ना.
आम्ही ती तुम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे कोण लांडगाय, ते जनतेला माहिती आहे.
सांगा ना कोण आहे.
ते नावं घ्यायची काय गरज नाही तर कुणाची.